नमस्कार शेतकरी मित्रांनो, Sadhan Shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील सोयाबीनचे बाजारभाव कसे राहिले, सध्या कुठल्या जिल्ह्या तालुक्यामध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळत आहे, संपूर्ण जिल्ह्यातील अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे अहमदनगर. आवक आहे सत्तावीस क्विंटल, जास्तीत जास्त दर या ठिकाणी चार हजार तीनशे सात रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे त्र्याण्णव रुपये आणि कमीत कमी बाजारभाव निघालेला आहे सोयाबीनचा चार हजार दोनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला. सोयाबीनचा वाण पिवळा, आवक आहे एक हजार दोनशे बहात्तर क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे पंधरा रुपये, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये. त्यानंतर अमरावती, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त आणि सर्वसाधारण दरसुद्धा चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती बुलढाणा. सोयाबीनचा वाण पिवळा, आवक आहे एकशे दहा क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपये, कमीत कमी दर चार हजार रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी चार हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आहे सतरा क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपयांचा, कमीत कमी सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती धाराशिव, पंचेचाळीस क्विंटल आवक, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पन्नास रुपये, कमीत कमी दर चार हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती जळगाव, आवक आहे दहा क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे एक्कावन्न रुपये, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती नागपूर, जास्तीत जास्त दर या ठिकाणी चार हजार एकशे सत्त्याऐंशी रुपयांचा, कमीत कमी दर आहे तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो यवतमाळ. सोयाबीनचा भाव आहे जास्तीत जास्त चार हजार पाचशे चाळीस रुपये, कमीत कमी दर चार हजार एकशे पंचेचाळीस आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती नाशिक. सोयाबीनचा वाण पांढरा, आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार नव्वद रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे सत्तावीस आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे दहा रुपये. त्यानंतर नाशिक सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पंचवीस क्विंटलची, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर रुपये, कमीत कमी दर आहे चार हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे एक्केचाळीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती नंदुरबार, आवक फक्त एक क्विंटल, जास्तीत जास्त सर्वसाधारण आणि कमीत कमी दर चार हजार तीनशे एक्केचाळीस रुपये प्रति क्विंटल.
तर मित्रांनो, हे होते काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील सोयाबीनचे बाजारभाव. राज्यातील एकूण सोयाबीनची आवक होती दोन हजार दोनशे बावीस क्विंटलची. असेच शेतमालाचे बाजारभाव, हवामान अंदाज आणि शेतीविषयक माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.